वंचितच्या बाईक रॅलीने दुमदुमले हिंगणघाट, आंबेडकरांच्या सभेसाठी केली प्रचंड वातावरण निर्मिती. वंचित बहुजन आघाडी हिंगणघाट तर्फे प्रकाश आंबेडकर यांचे वर्धा येथे दिनांक 18 फेब्रुवारी रविवार रोजी होणाऱ्या महाएल्गार सभेच्या प्रचारासाठी हिंगणघाट शहरातून प्रचंड बाईक रॅली काढण्यात आली होती. यावेळी "चलो वर्धा, बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढो, वंचित बहुजन आघाडीचा विजय असो" अशा घोषणा देत रॅली शहरातून काढण्यात आली होती. नंदोरू चौक येथे हिरवी झेंडी दाखवून पूर्व विदर्भ समन्वयक किशोर खैरकर यांनी रॅलीला सुरुवात करण्यात आली होते. यावेळी जिल्हा प्रभारी बंडूभाऊ नगराळे, अशोक रामटेके, माजी जिल्हा उपाध्यक्ष कुणाल वाशेकर, समुद्रपूर तालुका अध्यक्ष राजू दाबर्डे, महासचिव पंकज भगत, हिंगणघाट तालुका अध्यक्ष विवेक कांबळे, शहराध्यक्ष रवी कांबळे यावेळी यांच्यासह अनेक सामाजिक कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. एबीएस न्यूजसाठी सुरेशजी भगत, समुद्रपूर, वर्धा.